कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी पाचव्या दिवशी प्रभाग क्रमांक 1 अ दीपा वैभव गिरमे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दाखल. प्रभाग क्रमांक 2 अ राहुल उत्तम खरात भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दाखल. तर प्रभाग क्रमांक 2 ब स्वाती दीपक जपे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दाखल. तर प्रभाग क्रमांक 3 ब जनार्दन सुधाकर कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी दाखल. तसेच प्रभाग क्रमांक 5 ब वैशाली विजय वाजे यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दाखल. तर प्रभाग क्रमांक 13 ब प्रतिभा सुरेंद्र बेलदार यांनी अपक्ष नामनिर्देशन अर्ज ऑनलाईन पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती भारती सागरे यांच्याकडे दाखल केले आहे. त्यामुळे आज 6 अर्ज दाखल व एकूण 8 अर्ज दाखल झाले आहे.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं नामनिर्देशन पत्र स्वीकृत करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 10 तारखेपासून आज 14 तारखेपर्यंत दोन आपल्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल झाले होते आणि आज दिनांक 14 रोजी 6 नामनिर्देशन पत्र दाखल झाले. असे एकूण 8 नामनिर्देशन पत्र अद्यापपर्यंत आपल्याकडे दाखल झालेले आहेत. यामध्ये आता उद्याचा दिवस आणि 17 तारीख म्हणजे 15 आणि 17 हे दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. उद्या सार्वजनिक सुट्टीचा दिवस जरी असला तरी 15 तारखेला सकाळी 11 ते 3 या कालावधीमध्ये उमेदवार किंवा त्यांचे सूचक यांना त्यांचे नामनिर्देशन पत्र दाखल करायचे असल्यास ते दाखल करू शकतील. सार्वजनिक सुट्टी जरी असली तरी कार्यालय त्या कालावधीमध्ये आणि वेळेमध्ये सुरू राहणार आहे.